पुढील वाटचाल येणाऱ्या वि विधानसभेमध्ये आम्ही कशा पद्धतीने पुढे जाणार आहोत की आम्हाला या विधानसभेमध्ये सत सत्तेवरती जाण्याचं राजकारण आम्ही करणार आहोत आणि त्यासाठी जे सन्मानाने आम्हाला बोलवतील त्यांच्याशी निवडणुकीमध्ये युती आघाडी करायचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमच्या या भूमिकेमुळे आज अनेक रिपब्लिकन गट असतील किंवा इतर पक्ष असतील याच्यातले अनेक लोक आमच्या रिपब्लिकन सेनेमध्ये सामील होत आहेत. आपण पाहिलं असेल की आजच कवाडे गटाचे मुंबईचे अध्यक्ष युवाचे बाबासाहेब गायकवाड असतील की महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील रेहमानभाई, हे सर्व आज रिपब्लिकन सेनेमध्ये जाहीर त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. त्याचबरोबर दीक्षाभूमीचं जे आंदोलन पेटलेलं आहे त्याच्याबद्दल आमची भूमिका आहे की तिथे वाहनतळ बिलकुल आंबेडकरी जनता खपवून घेणार नाही आणि जर सरकारने ते तसंच पुढे जा घेऊन जाण्याचा प्रयत्न केला तर मोठं आणि उग्र आंदोलन रिपब्लिकन सेनेतर्फे आणि आंबेडकरी जनतेपुढे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याला जबाबदार असणाऱ्या लोकांना याच्यामध्ये लोक तर शिक्षा करतील, परंतु सरकारने सुद्धा या इथे सर्वांना विश्वासात न घेता हे कामकाज केल्याबद्दल आम्ही त्यांचासुद्धा निषेध करत आहोत. त्याचबरोबर अनुसूचित जातीचे आणि जमातीची मुलं जी परदेशात जातात तर फक्त पंच्याहत्तर जणांना शिष्यवृत्ती मिळते. दोन हजार वीसमध्ये तत्कालीन सामाजिक न्याय मंत्र्यांनी विधिमंडळामध्ये घोषणा केली होती की दोनशे विद्यार्थ्यांना आम्ही देणार, परंतु अजूनसुद्धा ती अंमलबजावणी होत नाही. त्याचबरोबर त्या मुलांना फक्त तीस लाख रुपये उच्च शिष्यवृत्ती मिळते, परंतु परदेशामधला खर्च प्रचंड जास्त आहे, त्यामुळे त्यांना ॲक्च्युअल खर्च जो येतो परदेशात तो सर्व द्यावा अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जी शिष्यवृत्ती मिळते त्या शिष्यवृत्तीमध्ये सुद्धा ज्यांचे दोन लाख रुपये उत्पन्न आहे त्यांच्याच पाल्याला ती शिष्यवृत्ती दिली जाते. खरं म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन हा आठ लाख रुपये इथे महाराष्ट्र सरकारने त्या त्या सर्वांना सवलती द्यायचं ठरवलेलं आहे, परंतु या इथं एस सी एस टीसाठी हे दोन लाख रुपये, तर आमचं म्हणणं आहे की एस सी एस टीसाठी सुद्धा उत्पन्न मर्यादा आठ लाख रुपये करावी ही आमची मागणी आहे. आणि यासाठी म्हणून आणि तसंच या महाराष्ट्रामध्ये शिक्षणामध्ये मनुस्मृती घुसवण्याचा जो अश्लाघ्य प्रयत्न महाराष्ट्र सरकार करत आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही महाडमध्ये तर दहा जूनला मनुस्मृती दहन केलं, परंतु सरकारला आजच्या प्रेस कॉन्फरन्सतर्फे आम्ही सांगू इच्छितो की अशा पद्धतीचं बाबासाहेबांनी ज्या या माणसामध्ये माणसामध्ये भेद करणाऱ्या आणि या देशामध्ये तमाम आमच्या आया बहिणींना कमी लेखणाऱ्या अशा या पुस्तकाचं परत या इथे पुस्तक विद्यार्थ्यांना त्याचा अभ्यास करून देऊ नये, त्याऐवजी या देशामधल्या संविधानाचे संविधानावरती धडे या आपल्या अभ्यासक्रमामध्ये घ्यावेत आणि या संविधानाबद्दलची जास्तीत जास्त माहिती जो मुलं शाळेत असेपर्यंत त्यांना मिळावीत, वेगवेगळी कलमं त्यांना कळावीत, जेणेकरून ही मुलं येत्या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं संविधानाचे रक्षक राहतील.
येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणाशी जाणार आहेत आणि कोणाचं काय बोलणं सुरू आहे?
मी मगाशी सांगितलं, आता सांगण्यासारखं म्हणजे एवढ्या लवकर ओपन करणं शक्य नाही, परंतु मी ते सांगितलं जे सन्मानाने बोलवतील आणि जे आम्हाला सत्तेपर्यंत घेऊन जातील अशा अशांबरोबर आम्ही जा नक्कीच जाणार आहोत. धन्यवाद.